आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतीच्या उत्पन्नात वाढ होण्याच्या दृष्टीने शरद कृषी प्रदर्शनाचे आयोजन. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतीच्या उत्पन्नात वाढ होण्याच्या दृष्टीने शरद कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असल्याचे प्रतिपादन माजी आरोग्य राज्यमंत्री व विद्यमान आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. सहकाररत्न स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमदार माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनानुसार शरद सहकारी साखर कारखाना नरंदे व महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय भव्य आठवे शरद राज्यस्तरीय कृषी व पशुपक्षी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. प्रथम सहकाररत्न स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत प्रकाश पाटील टाकवडेकर यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर पुढे म्हणाले, गेल्या आठ वर्षापासून शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर येथे शेतकऱ्यांना शेतीतील आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून माहिती मिळण्यासाठी शरद कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. यापूर्वी या भागातील शेतकरी बंधूंना कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी बारामती या ठिकाणी जावे लागत होते, पण आपल्या भागातील शेतकऱ्यांना या ठिकाणी शेतीतील आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती व त्यांच्या उत्पन्नात वाढ कशी होईल या दृष्टीने शरद कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. प्रदर्शनाच्या आयोजनाबाबत मनोगत व्यक्त करताना हातकणंगलेचे आमदार माननीय अशोकराव माने म्हणाले की, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी यड्रावकर उद्योग समूहाच्या माध्यमातून तसेच कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून तालुक्यातील नागरिकांना ताकद देण्याचे काम केले आहे. शेतकऱ्यांच्या विविध अडीअडचणी सोडवण्यासाठी राज्य सरकार सक्षम आहेच. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केले. यावेळी पंचगंगेचे चेअरमन पी एम पाटील, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, रामचंद्र डांगे, छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोददादा पाटील, रणजितसिंह पाटील, प्रताप उर्फ बाबा पाटील, सुकुमार किनिंगे, शैलेश आडके, सुभाषसिंह राजपूत, धनाजीराव जगदाळे, डॉक्टर दशरथ काळे, विद्याधर कुलकर्णी आदी मान्यवर तसेच विभागीय कृषी सहसंचालक उमेश पाटील, उपविभागीय कृषी अधिकारी पोपट पाटील, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत जांगळे, विभागीय पाटबंधारे कार्यकारी अभियंता प्रिया लांजेकर, अभियंता संजय येळगुडे, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, मंडळ कृषी अधिकारी प्रकाश फाळके, संपतराव मळिक, तालुका वैद्यकीय अधिकारी पांडुरंग खटावकर, महावितरण विभागाचे अभियंता वैभव गोंदिल, कृषी पर्यवेक्षक संजय सुतार, कमाल बांदार, तालुक्यातील सर्व कृषी सहाय्यक मंडळी, बी टी एम कीर्तिकुमार पाटील तसेच तालुक्यातील विविध संस्थेचे पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बबनराव यादव यांनी केले तर आभार प्रदर्शन संजय नांदणे यांनी मांडले.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.